आम्ही इकडं नदीला आलो होतो बाप्पा संग फिरायला.
दुसऱ्यांदाचा मन.
ए, ही ही कुठली वरची बाजू, कुठली खालची?
तो हाय असंच गोडा पाण्यात.
हाय असंच ना? हा, घेऊ का?
हम्म.
गोडा गोडा तसं.
बोलतच नाही बाप्पा, बोलत
हम्म.
बोला की
मग उभा धरू का?
नको नको नको, आडवा
भिजणार नाही, काय नाही. आईन मध्ये बसा.
रुपयावर नाही भेटते येणार. दोन्ही कडून पाय सोडा, मोर गेले. नको नको, मध्ये साप बीप नसते ना? नाही, सचिन.
दगडावर टेकलं द्यायला सांभाळ आपल्या मोटरसायकल वाले. दगडावर टेकलं माग.
अरे थांब थांब, दगडावर टेकलं.
थांबा. हा
गेला. नाही काय नाही, बॅलन्स सांभाळ, बॅलन्स.
हा, पाय सोडा तर काय नाही. अलीकडे
हा. इकडे, इकडे.
काय नदीत पडलं बिडलं नाही, काय नाही. पाणी इतकंच आहे इथं.
मी नको बाबा, देवा देवा.
राहू द्या, राहू द्या, ओढतो नाही, राहू द्या.
आपण कधी गेलो नाही.
आता तरी तुम्हाला विचारलं मी, तुम्ही मला चालतंय.
अरे त्याला का मावशी जाऊन आले तिकडे लागा.
ते माहिती नसते ना.
आता भिजलाच बस, आता काय नाही होत.
आता काय
पाय दोन्ही साईडनं पाय सोड.
तुले तुले
पाय पाय खाली सोडून बसा. पाय खाली खालनं काय आल्या?
काय नाही येत, जा एकदा तू.
काही नसतं. आत नसतं काही, आत पाण्यामध्ये काय नसतं.
अरे किती माणसं आहे तिथं.
काय नसतं ना?
काय नसतंय भांड्या.
पाय सोडून बस, काय नाही आत.
बॅलन्स करून दे त्याला. पाय सोड दोन्हीकडे.
आईन मध्ये बसा तुम्ही. मध्ये अलीकडे तोंड करा, आता आता तोंड करा, तोंड इकडे करा तुम्ही, इकडे तोंड करून बसा.
पाय सोड, पाय सोड, काय सुद्धा नाही होत. हम्म. हम्म.
हा, बसा तसं.
हम्म.
हा, ओके, बस झाला आता.
हा,
हा, बरोबर पाय खाली सोडा दोन्ही बी, काही होत नाही इथं. इतकंच पाणी, इतकंच पाणी.
खाली सोडा, खाली सोडा.
खाली सोडा पाय, खाली सोडा.
खाली सोड पाय.
हा, तसं बी चालतंय.
आई
तर तसं रूट का तुम्ही पाय सोडा खाली, पाय सोडा दोन्ही बी, दोन्ही कोण.
हा,
आई आई बे वाटतं खाली पाय.
काय सुद्धा नाही.
काय नाही, पाण्यात काहीच नसतंय, पाण्यात काही नसतंय. हा, आता पाय सोडीत जा खा माग माग थोडं.
काय नाही होत, आता काय अडचण नाही.
हा, अरे तू इकडे यायला लागला, पण पुढे यायला लागला.
मला कोणी सांगितलं हाताने फुटाने करायला? नको बाबा, इथंच भारी वाटतं, इथंच फोटो काढायचं.
<laughs>
नको बाबा,
पाण्यात काय नसतंय.
एवढी युट्यूब फॅमिली मोठी सांभाळायची, मग ते त्याला कोण बघायचं? ही नाव असते तर गेलो असतो आपण मध्ये.
हा, मग नाव असते तर आतमध्ये नेला आम्ही तर.
नावच नाही. <laughs> नको बस बाबा. अरे ही काय होतं माहिती का? हो का असं कलंडते, कलंडलं की खालाय विषय संपतो का?
हम्म.
असं असं जर पप्पांच्या गावात बघितलं का जरा गाड्या भिजू दे, भिजलो तर घरी जाऊन आंघोळच करायची मला तर.
वाव, कृष्णासाठी आणली आहे स्प्राईट आणि सगळेजण पिणार आहे स्प्राईट. आणि हे अख्खाच मासा लुबाडला.
मी म्हणते तुकडं करून खायचं नाही, अख्खा खातोय.
काय काय तुकडं करून खायचं?
मासा या घरात का कापायचं नाही, ह्या घरात मासा एक तुकडा सुद्धा चालणार नाही श्रावणामुळे.
हा म्हणून तो अख्खं खातोय का?
म्हणून अख्खा.
व्हेरी गुड, व्हेरी गुड. श्रावणाला बदनाम करू नको. हा हा का तापत्यात म्हणजे काय झालं तर ते अय लिंबू आणि मीठ टाका, अजिबात तापत नाही. Very good to health.
कोण थरथर कापतय? कोण थरथर कापतय?
ऐ ऐ ताय दे ग सगळ्यांना ओपन करून. ते पोरग बघ करायला लागलं. ग्लास आणा, ग्लास आणा, पटकीन आणणार आहे ग्लास. हलू नको की मग वरती येईल. चला दोघांचा पॅक चालू इथं भराभरी. बास का चढल बर का लय. हा वैतागलं. चला चला भरा भरा, सगळेजण बराबरी करा.
आता जादू दाखव तुला, इकडे बघ.
हा
ओम भट स्वाहा.
अयो हाय असंच आला की ह्याला जादा म्हणते का तू बालवाडीच्या पोरांना दाखव की जादा लय पैसे भेटतील.
हा मग जादू उशाला बसला आता. बरोबर इकडे बघा. ऐ ऐ कृष्णा, हो का इकडे बघ. हे काय आहे? हे जो कातड गायब करू का? हे बघ कातड गायब, एका मिनिटात गायब.
<laughs>
राम राम मंडळी, आज मी झालो दादा कोंडके आणि दादा कोंडके घेणार यांची सगळ्यांची मुलाखत. तर चला या ठिकाणी आपले कॅमेरामॅन या महिला शिकारी दादा, या आंब्याखाली काय करताय तुम्ही? शिकार करता. बंदूक कुठे? आज मध्ये मग नळकांडी गरम व्हायची. पॅन्टीतनं बाहेर काढा बंदूक आणि शिकार करा. ज्या महिला तुमच्या हसू नका हो. बाप त्याचा बेटन कुंभार त्याचा लोटा. ज्या महिला तुमच्यावर गेले तुमचं गाबड. ज्या महिला पाऊस कमिंग आणि बदा बदा पडिंग. या महिला बायको तुला सांगतो, पावसाचा ना आपल्याला लय जुना संबंध हो. कसं आहे, पाऊस आला की आम्हाला कसं पावसात भिजायला भेटतं ना, पाऊस आम्हाला भिजवतो आणि सगळ्यांना भिजवतो. या मायला तुम्हाला कसं वाटलं? या मायला बोलके.
पाऊस येतो या.
आम्ही शूटिंग करतोय, पाऊस यायला लागला. रात्री पण स्लॅबवर झोपलो, पाऊसच आला. चटई आगाव घेऊन झोपलो, एवढा बदा बदा आला, खाली आलो शेवटी रात्री एक वाजता. इकडे चालू आहे शूटिंग आणि मस्तपैकी मोसम झालाय. म्हणलं चला रील्स बनव, पण पावसाने
या मायला या पावसाच्या या मायला ढगाला लागली कळ आणि पाणी बदा बदा गळ. अरे एवढं कशाला गळतो पाणी?
इथं चालू आहे आता छोट्या चिमुकल्यांचं शूटिंग.
तो म्हणा तिची तिची का
आता सगळेजण चाललोय आम्ही घरी गाडीत. बघा कोण कोण आहे इकडे बघा, इकडे बघा. आणि इकडे वरती दोघं, इथं हे बाय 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 बाय. आणि सगळेजण बाय बाय. जाऊ का सागर? ओके. सासूबाई जाऊ का? हा आराम करा. हो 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 चालतंय. हा हा सारखा माग पाया बिवा जायला. हा हा ए ताय ए, सुट्या सर बाबू, सुट्या सर. चला बाय बाय. हो हो हो. किती जण आहे गाडीत? मोपली का? किती जण? बारा तेरा आहे. बरं बरं चला आता काय गाडीचं वडापास झालंय. चला तर चला मित्रांनो, आता जाऊया आपण सीधा बारामती.
काट लागते ताय, थांब थांब दोन मिनिटं, काच उघडा. गावातल्या
ड्रेस काय चेंज केला नाही, असं चाललोय.
अरे कोणीच कोडू दिला चला
तर पाया पडापडीचा कार्यक्रम चालू आहे. <laughs> सगळ्यांची गाठ भेट शेवटची. आता डायरेक्ट पुढच्या कार्यक्रमालाच. आता कोणाचं बघाय भेटते आधी, साक्षीचं का स्वीटीचं? हा
दहा पंधरा दिवसात
दहा पंधरा दिवसात साक्षीचं आणि नंतर स्वीटीचं साखरपुडा. दोघींचं लग्न एखादाच.
चालतंय तुमच्या मनाने.
बर चला जाऊ का? चला वहिनी चला. हा नाही नाही कुठे?
येऊ का म्हणा?
हा काय होय होय मा मांजर घ्यायचं का सांगा?
मांजर मांजर धरून खेळा
नको नको नकोय गुटीत चल.
तो तिकडे गेलंय वर.
चला वहिनी बसा गाडीत चला. ओय पिऊ तू एकटीच कुठे फिरते बाबू? चलो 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 गड्डी में चलो, गड्डी में चलो चलो चलो. शंभूला उचल गाडीत टाक.
तो त्यांनी कसं धरलंय, असं धरलंय माझं
ती आई हुडाकते तुझी. पूजा कुठे गेली? ए पोरांनो, हे राधू चल.
पूजा
रुद्र अवतार
नाही सिद्ध होतंय का नाही आपले मालक आपल्या हाताचं आहे ना हे रोजचं ताजं तसलं मोठं पण काय पण.
चला. ए पूजा चल चला. कुठे गेला शुभम? जाता जाता गावामध्ये आलतो सगळ्यांच्या गाठी बिटी घेण्यासाठी. तर चला आता फायनल, कारण बाप्पा जो आहे नंतर आता डायरेक्ट सहा महिन्यानंच येईल, त्याच्यामुळं त्याला गाठी बिटी घ्यायच्या होत्या आणि आम्ही तर काय नेहमी येत जात राहतो. तर चला डायरेक्ट आता आपण जाऊया बारामतीला. बराच उशीर झालाय, अजून यांचं काय बोलणं चालणं होय नाही. ए काय रे लईच पोरं झाले दोघं, उंदराचा बाजार सगळा. हे मोठं उंदराची मालकीन मुकदम सगळ्यात मोठे. <laughs>
आणि मी
<laughs> तू चुचून रे.
मित्र आहे.
आणि तू कोण आहे? तू माणूस नाही, तू गुस आहे गुस.
माणूस. नाही.
हा तू बेडूक आहे माकड.
माकड आहे माकड.
अरे फायनली घरी पोचलोय आम्ही सगळेजण. चिल्लर पार्टी झोपली आता. मग अशी लय कालवा करत होती. हा हम्म नुसतं
इथं माझ्या बांडीला कसलं मुंग्या आल्या, दुसऱ्यांना घेऊ घेऊ जर पण कमी जागात बसू बसू.
थांब आता मीच बसतो मांडव तुझ्या.
मोठी बहीण कशी झाली? मोठी बहीण कशी झाली?
चला
निभावलं ना कसं तर.
ए चल ए कृष्ण, ए गुंगी गुंगी उतरा. कृष्णा ए उतर उतरा चला. उतर म्हणलं झोपला वहिनी उतरोंबा.